महावितरणच्या अथक प्रयत्नानंतर 28 गावांचा वीज पुरवठा पूर्ववत. महावितरण अकोला यांची प्रेस नोटद्वारे माहिती. महावितरणच्या 33 केव्ही सस्ती व 33 केव्ही चांदणी उपकेंद्राला वीज पुरवठा करणाऱ्या वीज वाहिनीवर उमळून पडलेल्या झाडामुळे तसेच विजांच्या कडकडाटाने चुंबकीय क्षेत्र निर्माण होऊन खंडित झालेला वीज पुरवठा महावितरणच्या अथक प्रयत्नानंतर पूर्ववत झाला आहे. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान झालेल्या वादळाचा मोठा फटका पातूर परिसरातील 33 केव्ही आलेगाव, 33 केव्ही सस्ती आणि 33 केव्ही चांदणी उपकेंद्राला बसला होता. त्यामुळे तांत्रिक तथा आपत्कालीन दोष निर्माण होऊन या उपकेंद्रांचा आणि उपकेंद्रातून वीज पुरवठा होणारी 28 गावे अंधारात गेली होती. अतिउच्च दाब 132 केव्ही पातूर उपकेंद्रातून 33 केव्ही चांदणी उपकेंद्राला विद्युत पुरवठा करणाऱ्या 33 केव्ही विद्युत वाहिनी बंद पडली होती. वादळ थांबताच 20 किलोमीटर लांबी असलेल्या या वाहिनीचे फॉल्ट शोधून काढण्यासाठी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पोल टू पोल पेट्रोलिंग करताना या वाहिनीवर आकाशातील वीज आणि महावितरणच्या विजेमुळे चुंबकीय क्षेत्र निर्माण होऊन या वाहिनीवरील 15 ठिकाणचे इन्सुलेटर फुटले असल्याचे तसेच अनेक ठिकाणी तांत्रिक दोष निर्माण झाले असल्याचे आढळले. रात्रीची वेळ असल्याने फॉल्ट शोधणे जिकरीचे होते, तरी कर्मचाऱ्यांनी केलेल्या अथक प्रयत्नातून दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत वीज पुरवठा पूर्ववत करण्यात कर्मचाऱ्यांना यश आल्याने चांदणी उपकेंद्रावरून वीज पुरवठा होणाऱ्या चांदणी, महसूल, गावणगाव, पिंपळखुटा इत्यादी 14 गावांचा वीज पुरवठा पूर्ववत झाला आहे. अतिउच्च दाब 132 केव्ही पातूर उपकेंद्रातूनच 33 केव्ही सस्ती विद्युत वाहिनी निघते. याच विद्युत वाहिनीला 33 केव्ही आलेगाव उपकेंद्राचे टॉपिंग आहे. परंतु वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे वाहिनीवर अनेक ठिकाणी झाडे उमळून पडली होती. तसेच अनेक ठिकाणी विजेमुळे चुंबकीय क्षेत्र निर्माण होऊन खांबावरील इन्सुलेटर फुटले होते. परंतु महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी रात्रीतून वीज वाहिनीवर पडलेली झाडे तोडली तसेच फुटलेले इन्सुलेटर बदलविण्यामुळे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत सस्ती उपकेंद्रातून वीज पुरवठा होणाऱ्या सस्ती, सुकडी, चतारी, बाबुळगाव इत्यादी 15 गावांचा विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात कर्मचाऱ्यांना यश आले. जिल्ह्यातील महावितरणच्या संपूर्ण परिस्थितीवर मुख्य अभियंता दत्तात्रय पडळकर आणि अधीक्षक अभियंता पवनकुमार कछोट हे लक्ष देऊन होते. विजांचा कडकडाट आणि वादळासारखी आपत्कालीन परिस्थिती महावितरणचीही परीक्षा घेते. त्यामुळे या काळात वीज ग्राहकांनी संयम ठेवावे असे आवाहन आज दिनांक 12 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता महावितरणने प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे.